नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Wanderer Raju. आता आपण जसं की मी सांगितलं मगाशी आधीच्या ब्लॉगमध्ये की पहिला जो ब्लॉग होता आपला स्वयंभू महादेवाच्या त्र्यंबकेश्वर मंदिरावर होता. दुसरा जो ब्लॉग आहे आपला तो आपल्या श्रीराम आणि विष्णू यांच्या मंदिरावर आहे, जे की दोनशे तीनशे वर्ष जुने मंदिर आहेत. त्याचा इतिहास आपल्याला थोड्याच वेळात आपण एक काका आहेत त्यांच्याकडनं आपण माहिती करून घेऊ की कसं आहे. की तुम्हाला म्हटलं जे आपल्याला एक काका आहेत जे आपल्याला थोड्या वेळात माहिती देणार आहेत की मंदिराची स्थापना वगैरे कधीपासून झाली, कशी झाली.
जसे काय
तोच तर मी तुम्हाला या मंदिराची कलाकृती, कारण आत्ताच्या मंदिरांचं स्ट्रक्चर आणि जुन्या दोन तीनशे व जुन्या मंदिरांचं स्ट्रक्चर, त्याचं बांधकाम कसं होतं, कारण आत्ता जे मंदिरं सगळे सिमेंट वीट ह्या ह्याच्यातले बांधकाम आहे, त्या बांधकाम आहे ते दगडी बांधकाम आहे, ते कसं आहे, त्यात कोरीव काम कसं झालं असेल, हे जे कसं म्हणजे त्यांची विचार करण्याची क्षमता काय आहे आणि आत्ता ज्यांची विचार करण्याची क्षमता काय आहे तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे. कारण आजचं बघायला गेलं तर कुठं मंदिरं पाडापाडी चालू आहे, ती चाळीस वर्षातली मंदिरं पडती, ती अचानकच काय पण होतं आहे, ढासळायला चालू होतं आहे, असं आहे. त्यामुळे ह्या मंदिर अजूनसुद्धा दोन अडीच तीनशे वर्ष होत आली तरी हे मंदिर आहे अशी ही वास्तू आहे अशी उभी आहे. तर मी तुम्हाला दाखवतो या माझ्यासोबत. हे हे आपलं श्रीरामाचं मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता. हे सगळं द दगडी बांधकाम आहे, हे पूर्ण सगळं दगडात कोरीव काम केलेलं आहे. आणि बरोबर इथंच मागं हनुमानांचं मंदिर आहे, आपले बजरंगबली ह्यांचं हे छोटंसं मंदिर आहे, कारण की जिथं श्रीराम आहे तिथं हनुमानाचं वास्तव आहे, तुम्ही बघू शकताय. जसं की तुम्ही आत तुम्हाला दाखवायचं म्हणलं की हे त्याचं गेट आहे, गेटपासून तुम्ही आत आला की वर सगळं बघू शकता तुम्ही त्याचं कोरीव काम कसं आहे, म्हणजे ते दगडाच्या चिळा काय तर म्हणतात फरशी टाईपमध्ये, ते तसं त्यांनी टाकून तसं रचलेलं आहे. आणि सगळे दगडं जे आहेत ब्लॉक टाईपमध्ये, जसं पहिल्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला सांगत होतो, जसं की ब्लॉक टाईपमध्ये जसं बघत आहे, हे असं चौकोन आहे, आता कलर त्याला ते काय म्हणतात लाख वगैरे ते सगळं त्यांनी कलर देऊन तेही दिसत नाही आपल्याला, पण तुम्ही बघायला तरी बॉक्स टाईपचे दगड आहेत, म्हणजे असे मोठे मोठे पिलर असायचे तसे. तर हे सगळ्या दिशा तर मी तुम्हाला मगाशी सांगले, ही आपली दक्षिण इथे, ही उत्तर इथे, ही पूर्व इथे, ही पश्चिम इथे. तर मंदिराच्या आत जायचं म्हटलं हा दरवाजा आहे, इथं आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती कोरलेली आहे. आणि इथं आज सांगायचं म्हटलं सगळेजण आपण सवय आहे आपल्याला, कधी पण आपण इथं पाया पडतो. तुम्ही बघितलं तर ना हे राक्षसाचं तोंड आहे, इथं पाया पडायचं असतं, इथं पाया पडायचं नसतं. खाली आपण राक्षस असं म्हणतात, मी पण खूप ठिकाणी बघितले जे जुने, तिथं खाली राक्षस तोंड आहे आणि वर गणपतीची मूर्ती असते. मी पण पहिला तसंच पाया पडतो, पण आधी जाताना आधी इथं पाया पडून जातो, तिथं बंद केलेलं आहे. आणि आत यायचं म्हटलं की जसं आता हे नंतरनं मंदिराच्या आतनं स्टाईल्स वगैरे बसवले, कारण त्याच्या आत दगडच आहे, तुम्ही बघू शकता.
ह्या ज्या दगडाच्या चिळा आहेत ते जुन्या म्हणजे फरशी टाईपमध्ये असायच्या मोठमोठ्या, त्याच्यावर ते रचून त्याचं मंदिराचे हे केलं, कळस बांधलेला आहे वर. तर हेतू असंच आहे. हे बाकीचं दगडातलं काम आहे आणि हे जे आहे हे तुम्ही बघू शकता, हे मार्बल आहे. हे नंतर ना, कारण की आता नवीन ह्याच्यामध्ये मंदिराचं उठून शोभा, कारण खूपच जुनं ठेवणं आतून ते बरोबर काही लोकांची विटंबना करतात, त्यासाठी मंदिराला एक शोभा यावं म्हणून त्यांनी हे बरोबर करून घेतलेलं आहे. त्यात हे आपले सीतामाता आहे, हे प्रभू श्रीराम आहेत आणि हे लक्ष्मण आहेत. ह्या तिघांची हे कमीत कमी दीड दोन अडीचशे वर्षाखालची जुनं मंदिर आहे. त्या म्हणजे ह्या मंदिराची इथं स्थापना झालेली आहे. त्याचा इतिहास आपण थोड्या वेळातच घेऊ. तर हे मंदिराचं आतून स्ट्रक्चर आहे, दोनशे बावन्न वर्ष.
दोनशे बावन्न वर्ष.
तर दोनशे बावन्न वर्ष जुनं मंदिर आहे. त्याच्या आधी मग आपण जेवढी आपल्याला माहिती कव्हर करता येईल तेवढी आपण करूच. हे जसं की आतनं तुम्हाला मंदिर दाखवलं असं आहे. तर तुम्हाला जे प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे त्याच्यातूनच एक असं छोटा मार्ग तयार केलेला आहे. प्रदक्षिणा किंवा जुनी वाट होती, आता हे मंदिर एक केलेल्यामुळं प्रदक्षिणाला नाही आहे वाट, पण हे आपलं विष्णूंचं मंदिर आहे. इथं जसं की मगाशी दाखवलं तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती आहे, सेम तसं इथं राक्षसाचं तोंड आहे. आतून दाखवायचं म्हणलं की सेम तसंच स्टाईलचं काम केलेलं आहे इथं पण. त्याच्यावर तुम्ही इथं बघू शकता सेम दगडात कोरीव काम आहे, दगडाच्या शिळा आहेत आणि हे जुनं अडकावायचं वगैरे काय तर असेल ते नंतर त्यावेळी बांधलेलं. वर तुम्ही बघू शकताय वर एक नक्षीकाम आहे जे पूर्ण दगडात कोरलेलं आहे. तुम्हाला दाखवायचं म्हणलं म्हणजे मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकताय, हे पूर्ण कोरीव काम आहे, म्हणजे त्या काळी असं दगडात कोरलेलं काम व्हायचं. आणि हे फक्त स्टाईलनं ह्याला कव्हरअप केलंय, नंतर पूर्ण मागं दगडाचं आहे.
विट्यात फक्त पहिलं म- विष्णू मंदिर आहे. विट्यातलं एक प- एकच मंदिर आहे विष्णू मंदिर.
हां, म्हणजे अख्ख्या विट्यात, Vita तालुक्यामध्ये हे एकच आहे जे विष्णू मंदिर आहे आणि ते पण श्रीरामांच्या मंदिराला लगत आहे. असं कुठंच माझ्या म्हणण्याने मंदिर नसतं, कारण सगळं सेपरेट सेपरेट असतात. पण हे असं एक मंदिर आहे दोन अडीचशे तीनशे वर्षापूर्वींचं की दोन्ही मंदिरं एका लगत आहेत, म्हणजे दोघांची सामायिक भिंत म्हणू शकतो असं मंदिर आहे. तर हां हां जसं की आपण मगाशा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपण त्र्यंबकेश्वरी मंदिराची आपण माहिती बघितली, तसं आपण आता श्रीराम आणि विष्णुलक्ष्मी या मंदिरांची माहिती बघणार आहे. काकांना जेवढं आपल्याला माहिती आहे ते आपल्याला सांगतील. तर ह्या मंदिरा मंदिराबाबतीत थोडी माहिती सांगू शकता?
ज्यावेळेला त्र्यंबकराव पंतप्रतिनिधींच्या स्मरणार्थ त्र्यंबकेश्वर मंदिर स्थापन केलं त्यावेळेला गावातील भक्तांची सोय व्हावी यासाठी हे राम मंदिर हे स्थापन केलं. हे राम मंदिर स्थापन केल्यानंतर या मंदिराच्या पूजा अर्चेची व्यवस्था ही जोग कुटुंबियांच्याकडे देण्यात आली आहे. त्यामुळे आज जोग कुटुंबीय या मंदिराचा पूजा अर्चा आणि वार्षिक रामजन्मोत्सवाची परंपरा चालवत आहेत.
अच्छा,
तसेच शेजारी विष्णू लक्ष्मी पण मंदिर आहे. तसंच ह्या मूर्ती ह्या पूर्ण गारेच्या आहेत विष्णू लक्ष्मीच्या, आणि रामाच्या मूर्ती ह्या त्यावेळेला सिमेंटमध्ये आणि इतर काही चुना, सॉरी सिमेंटपेक्षा चुना आणि माती याच्या मिश्रणातून मूर्ती तयार केलेल्या आहेत. या पाषाणाच्या मूर्ती नाही आहेत, पण विष्णू लक्ष्मीची मूर्ती ही गा गारेची मूर्ती आहे.
हं. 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 आणि हे बांधकाम सगळं दगडातलं आहे,
पूर्ण हेमाडपंथी दगडाचं दगडी बांधकाम आहे.
हेमाडपंथी.
चुना आणि दगड यातलं हे बांधकाम पूर्ण मंदिराचं
तरी या बांधकामाला अंदाजे तुमच्या याने किती वर्ष होऊन गेले असतील?
साधारण दोनशे वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे याला.
होऊन गेला. ठीक आहे. आणि ह्या मंदिराचा जे आता जसं की आपली रामनवमी असते, तसं या मंदिराचं म्हणजे त्यांचे स्वखर्चात नव्हतं असं मी ऐकून आहे.
हो, राम मंदिर आहे.
दोघांच्या
राम मंदिराचा उत्सव हा जो कुटुंबीय आपल्या स्वखर्चाने ह्या कुटुंबाचा मंदिराचा उत्सव करतात.
म्हणजे दक्षिणा वगैरे त्यांचे काही असं हे नाही.
नाही, त्यांना काही वर्षासन किंवा काही अन्य काही नाही आहे.
हां, ओके. आणि अजून एक प्रश्न आहे, जसं की आपण सगळीकडे बघितलं आहे विष्णूंची मूर्ती हे सर्प ह्याच्यावर म्हणजे श काय म्हणतात ते झोपून ते ते असं हे का आसनात असते, हां शेषशाही, तसं आपली मूर्ती तशी नाही.
असं शेषशाही मूर्ती, हां, शेषशाही नाही आहे. ही शेषशाही भगवान ही संकल्पना वेगळी आणि विष्णू लक्ष्मीची जी काय येते प्रतिमा ती विष्णू आणि लक्ष्मी सहित ही मूर्ती आहे.
हां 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 अच्छा,
शेषशाही भगवान हा नाही आहे, हा शे विष्णू लक्ष्मी.
ओके, बरं बरं, चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघितला की आपला विट्यात की दोनशे बावन्न वर्ष जुना इतिहास म्हणजे श्रीरामाचं मंदिर आणि विष्णुदेवाचं मंदिर एक लगत आहे, त्याला प्रदक्षिणा नाही आहे. आणि जे पुरातनकालीन मंदिर म्हणू शकतो की अडीचशे वर्ष जुनं मंदिर आहे ते, आणि त्याची वस्तू आहे अशी उभी आहे अजून. तर तुम्हाला हे मंदिर बघून कसं वाटलं आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कळवा ब्लॉगमध्ये, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा मित्र Wanderer Raju.